बातमी आहे महायुतीतून. महायुतीमध्ये अजित पवार सामील झाले आणि त्यानंतर आता लोकसभा निकालानंतर वाद निर्माण झालेला आहे. Amol Mitkari आणि राम कदम यांच्यामध्ये शब्दबाण चाललेले आहेत. काय शब्दबाण चाललेले आहेत हे आपण पाहणारच आहोत. मात्र अजित पवार यांच्या महायुतीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर हा संपूर्ण वाद निर्माण झालेला आहे. रामदास कदम आणि मिटकरी यांच्यामध्ये शब्दबाण चालले आहेत.
काही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत, असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचाही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं.
अजितदादा नसते तर तुमची लंगोट पण वाचती नसती. दादा वेळेवर आले म्हणून जे काही राहिली आहे शिल्लक, ती शिल्लक दादांमुळे राहिली, ही दादांची कृपा आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाच फालतूपणा करून शिंगावर घेण्याचा प्रयत्न करू नका. आमच्या जर तुम्ही अंगावर आलात, तुम्ही जसे शिवसेनेच्या मुशीत तयार झालो म्हणताय, आम्ही सुद्धा शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीत तयार झालेली आहोत. महायुतीत मिठाचा खडा टाकला जाऊ नये यासाठी आमचा प्रयत्न असतो.